तर मंडळी, पेशवा म्हटले की आपल्या डोळ्यासमोर येतात ते म्हणजे श्रीवर्धनच्या भट घराण्यातील पेशवे, म्हणजे बाजीराव पेशवे, नानासाहेब, माधवराव वगैरे वगैरे. यांच्या अगोदर देखील पेशवे होते का? तर होते. अगदी shivaji महाराजांच्या राज्यात देखील अष्टप्रधान मंडळात पेशवे होते आणि तेव्हाही ते पेशवे राजानंतरचे दुसरे महत्त्वाचे पद होते. पण तरीही शिवरायांच्या तेजासमोर चमकेल असं कोणी असेल ते शक्यच नव्हतं. अशीच परिस्थिती sambhaji राजे आणि महाराणी ताराबाईंच्या काळात देखील होती. मग शाहूराजांच्याच काळामध्ये का बरं पेशवे इतके बलवान झाले? शाहूराजांनी पेशव्यांना इतकं स्वातंत्र्य का बरं दिलं? आणि कोण होते balaji vishavnath भट, ज्यांनी हे पुढे शंभर वर्षे टिकवलेले भट घराण्याच्या पेशवाईचा पाया घातला? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये.
मी माया जाधव Marathi history आणि bhatkanti या चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करत आहे.
shahu maharaj सतराशे सात साली मोगलांच्या कैदेतून सुटले आणि त्यांनी महाराष्ट्रात येऊन स्वराज्यावर आपला हक्क सांगितला. या वेळेपर्यंत सगळे मराठे एक दिलाने महाराणी ताराबाईंच्या नेतृत्वाखाली मोगलांशी लढत होते. पण छत्रपती sambhaji राजांचा पुत्र मुक्त होताच मराठ्यांच्यात दुफळी माजली. काहींना युवराज शाहूंचा स्वराज्यावरचा हक्क बरोबर वाटू लागला तर काहींना ताराराणींचा. यावेळी स्वराज्यात असणाऱ्या maratha सरदारांच्यापैकी युवराज शाहूंचे सासरे रुस्तमराव जाधव, चिमणाजी मोघे, गणेशपंत सरनाईक, केशव त्रिमल पिंगळे, परसोजी भोसले, महादजीपंत बोकील असे अनेक सरदार शाहूंना जाऊन मिळाले आणि सगळे बडे सरदार उदाहरणार्थ धनाजी जाधव, खंडेराव दाभाडे, रामचंद्रपंत अमात्य, शंकराजी नारायण हे सगळे ताराराणींच्या बाजूने उभे राहिले. यावेळी शाहूंच्या बाजूने आणखी एक तसा कमी महत्त्वाचा असा एक ब्राह्मण सरदार देखील उभा राहिला, ज्याने ताराराणी विरुद्ध shahu maharaj लढाईत आपल्या तीक्ष्ण बुद्धीचा आणि मुत्सद्देगिरीचा वापर करून शाहूराजांच्या बाजूने विजय खेचून आणला. ती व्यक्ती म्हणजे श्रीवर्धनच्या भट घराण्यातील balaji vishavnath. balaji vishavnath भटांच्या पूर्वजांकडे दंडाराजपूर येथील देशमुखी होती. पण या किनारपट्टीच्या भागात जंजिरेच्या सिद्दींचा प्रचंड जाच लोकांना सहन करावा लागत असे. त्या काळात बाळाजी आपलं नशीब आजमावण्यासाठी घाटावर आले. सन सतराशे दोन च्या दरम्यान ते सरसेनापती धनाजी जाधव यांच्या चाकरीत होते. नंतरच्या काळात ताराबाईंनी त्यांना दौलताबाद सरसुभेदारी दिली होती. युवराज शाहू सुटून आल्यानंतर पुढे जेव्हा युवराज शाहू विरुद्ध महाराणी ताराबाई यांच्यात युद्ध होणं अटळ झालं तेव्हा या दोन्ही सैन्यांची गाठ पुण्याजवळच्या खेड कडूस या ठिकाणी पडली. ताराबाईंच्या चाळीस हजाराच्या प्रचंड आणि अनुभवी फौजेजवळ शाहू महाराजांच्या फौजेचा टिकाव लागणं मुश्किल होतं. त्यात समोर धनाजी जाधवांसारखा महान सेनापती देखील होता. पण लढाईच्या आदल्या रात्री अकरा ऑक्टोबर रोजी सेनापती धनाजी जाधवांच्या राहुटीत खलबतं झाली. balaji vishavnath, खंडो बल्लाळ आणि धनाजी जाधव यांच्यात चर्चा झाली. चर्चेअंती शाहूराजे हेच स्वराज्याचे खरे वारस असून स्वराज्यावर त्यांचाच हक्क आहे ही गोष्ट बाळाजींनी धनाजींना पटवून दिली. गुप्तता एवढी पाळली गेली की धनाजी जाधवांच्या शेजारच्या राहुटीत असणाऱ्या खंडेराव दाभाड्यांना किंवा परशुरामपंत प्रतिनिधींना खबर देखील लागली नाही. मग दुसऱ्या दिवशी लढाईला जेव्हा तोंड फुटले तेव्हा ताराबाईंचे सेनापती धनाजी जाधव ऐन युद्धात आपली बाजू बदलली आणि ताराबाईंच्या फौजेची धुळदाण उडवून दिली. प्रत्यक्ष सेनापती धनाजी जाधवच शाहूराजांच्या बाजूने युद्धात लढल्यामुळे ताराराणींची हार अटळ होती आणि तसेच घडले. ताराराणी पराभूत झाल्या. या लढाईनंतर ताराराणींची पिछेहाट चालू झाली. अनेक नवनवे सरदार शाहूंना येऊन मिळू लागले. बारा जानेवारी सतराशे आठ रोजी युवराज शाहूंचा सातारा येथे राज्याभिषेक देखील झाला. शाहूंच्या सैन्याने ताराबाईंचा कोल्हापुरातल्या रांगणा किल्ल्यापर्यंत पाठलाग केला आणि मग त्यांचे सैन्य माघारी फिरले. शाहूराजांचा हा प्रचंड विजय होता आणि बाळाजी विश्वनाथांनी आपल्या मुत्सद्देगिरीने ताराबाईंच्या गटातून अनेक सरदारांना शाहूंच्या गटात आणल्यामुळे हा विजय सोपा झाला. तरीही हुकुमतपणा रामचंद्रपंत अमात्य अजूनही ताराबाईंच्याच गटामध्ये होते. त्याचबरोबर कोकणच्या किनारपट्टीवर राज्य करणारे maratha सरदार कान्होजी आंग्रे हे देखील अजूनही ताराबाईंच्या पक्षात होते. शाहू महाराजांचे सेनापती होते धनाजी जाधव यांचे पुत्र चंद्रसेन जाधव, तर पेशवे होते बहिरोपंत पिंगळे. बाळाजी विश्वनाथांना त्यांच्या कर्तबगारीसाठी सेनाकर्ते असे पद शाहू महाराजांनी दिले होते. पश्चिमच्या सागरी किनारपट्टीच्या उत्तर कोकणातल्या जव्हार, कल्याण, भिवंडी, कर्जत, राजमाची अशा अनेक ठिकाणे कान्होजी आंग्रे यांच्याकडे होती. शिवरायांच्या काळी हा सगळा प्रांत शिवरायांचे पेशवे मोरोपंत यांच्याकडे होता. त्यामुळे शाहूराजांनी हा प्रांत पुन्हा स्वराज्यात आणण्यासाठी मोरोपंतांचे चिरंजीव बहिरोपंत पिंगळे यांना या प्रांतावर चढाई करण्यास सांगितले. बहिरोपंत पिंगळे कोकणात उतरत असताना वाटेत मळवली वडगावच्या माळावर कान्होजी आंग्रे यांनीच त्यांच्यावर जोरदार हल्ला चढवला आणि बहिरोपंत पिंगळे आणि खंडो बल्लाळ या दोघांनाही कैद केले आणि त्यांची रवानगी कुलाब्यात केली. ताराबाईंच्या पक्षाचा हा प्रचंड विजय होता. प्रत्यक्ष शाहू महाराजांचा पेशवाच आता कान्होजी आंग्रे यांच्या कैदेत होता. त्यावेळी शाहू महाराजांचे देखील धाबे दणाणले होते. एकतर अनेक सरदारांची धरसोड वृत्ती, त्यात सदैव कोल्हापूरकडून होणारे हल्ले यामुळे shahu maharaj या संकटाने बेचैन झाले होते. यावेळी कान्होजी आंग्रे यांचा पराभव करण्यासाठी आणि भैरोपंत खंडोबल्लाळ यांची मुक्तता करण्यासाठी बाळाजी विश्वनाथांनी पुढाकार घेतला. पण कान्होजी आंग्रे यांना balaji vishavnath काय म्हणून भेटणार हा प्रश्न होता. कान्होजींशी युद्ध किंवा संवाद करण्यासाठी बाळाजींच्याकडे एक जबाबदार आणि महत्त्वाचं पद असणं गरजेचं होतं. त्यामुळे shahu महाराजांनी खूप विचार करून सतरा नोव्हेंबर सतराशे अठरा रोजी पुण्याजवळील मांजरी या ठिकाणी balaji vishavnath भट यांना पुढचे पेशवे म्हणून जाहीर केले. त्याच दिवसापासून पुढे पेशवा हे पद जे भट घराण्याला चिकटले. त्यानंतर एकशे पाच वर्षांनी अठराशे अठरा मध्ये जेव्हा इंग्रजांनी हा देश आपल्या ताब्यात घेतला तेव्हापर्यंत याच पेशवे घराण्याने राज्य केले. बाळाजींनी आंग्रेशी युद्ध करून लोहगड, विसापूर, तुंगतिकोना हे किल्ले पुन्हा जिंकून घेतले. पण पुढे आंग्रेशी युद्ध करून मराठ्यांचीच होणारी हानी बाळाजींनी टाळली आणि कान्होजींना चर्चेसाठी निमंत्रण दिले. झालेल्या चर्चेत कान्होजींनी आंग्रेंना योग्य पद्धतीने समजवले की shahu maharaj हेच स्वराज्याचे खरे वारसदार आहेत आणि त्यानंतर आंग्रेंनी shahu महाराजांशी तह केला. भैरोपंत पिंगळे आणि खंडोजी बल्लाळ या दोघांना सोडून दिले आणि आपली बाजू बदलून ते shahu महाराजांच्या गटात आले. हा देखील बाळाजी विश्वनाथांच्या मुत्सद्देगिरीचाच विजय होता. यानंतर बाळाजी विश्वनाथांनी स्वराज्याची घडी नीट बसवल्यानंतर दिल्लीच्या राजकारणात लक्ष घालण्यास सुरुवात केली. shahu महाराजांनी मोगलांच्या दक्षिणेतल्या सर्वच्या सर्व म्हणजे सहा सुभ्यांचे चौथाई आणि सरदेशमुखीचे अधिकार दिल्लीच्या बादशहाकडून मागितले. त्याचबरोबर छत्रपती sambhaji महाराजांच्या पत्नी आणि shahu महाराजांच्या आई yesubai यांची सुटका करण्याची मागणी देखील बाळाजींनी केली. बाळाजींनी तेव्हाच मोगलांचा दख्खनचा सुभेदार हुसेन अली याला सुद्धा आपल्या बाजूने वळवून घेतले. पण बादशाह फारुख सियारने मराठ्यांची मागणी फेटाळली. तेव्हा नोव्हेंबर सतराशे अठरा मध्ये बाळाजी विश्वनाथांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांचे सैन्य, ज्यामध्ये संताजी भोसले, परसोजी भोसले, पिलाजी जाधव, नारोशंकर, खंडेराव दाभाडे असे अनेक जण होते, ते पहिल्यांदा दिल्लीवर चाल करून गेले. यावेळी मोगलांचा दख्खनचा सुभेदार हुसेन अली हा देखील मराठ्यांच्या बरोबर होता. दिल्लीच्या लाल किल्ल्यातच दिल्लीच्या बादशाह फारुख सियार याला हुसेन अली याने बेड्या ठोकल्या आणि फारुख सियारचा चुलत भाऊ रफीउद्दराजत याला दिल्लीच्या गादीवर बसवले. या रफीउद्दराजतने मराठ्यांच्या दख्खनच्या चौथाई आणि सरदेशमुखीचे अधिकार मान्य केले. त्याचबरोबर महाराणी येसुबाईंच्या सुटकेचे आदेशही दिले.
महाराणी yesubai स्वराज्यात परत आल्या. शाहू महाराजांना अतिशय आनंद झाला आपली आई पाहून. त्यांच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू तरारले. बारा वर्षानंतर ते आपल्या आईला पाहत होते. शाहूंना स्वराज्याची गादी मिळवून देण्यापासून ते दिल्लीपर्यंत मराठ्यांचा डंका वाजवण्यापर्यंत प्रत्येक मोहिमेत बाळाजी विश्वनाथांनी आपली छाप सोडली. आणि कोल्हापूर आणि सातारा अशा दोन गाद्यांमध्ये जेव्हा अष्टप्रधानांमध्ये कोणत्याही निष्ठेवर विश्वास ठेवता येत नसेल त्या काळात बाळाजी विश्वनाथांनी सारखा निष्ठावान पाठीराखा शाहू महाराजांना मिळाला. हे शाहू महाराजांचे देखील भाग्यच. सतराशे वीस साली बाळाजी विश्वनाथांच्या मृत्यूनंतर पेशवाईची वस्त्रे मग शाहू महाराजांनी त्यांचाच पुत्र असणाऱ्या बाजीरावांकडे दिली, याचे मग आश्चर्य वाटत नाही. बाळाजी विश्वनाथांच्या या भट घराण्यावर शाहू महाराजांची एवढी कृपा होती की आपल्या मृत्यूच्या समयी शाहू महाराजांनी peshwai ही नानासाहेबांच्या वारसांना वंशपरंपरागत हक्काने करून दिली. पुढे काय घडले ते तर आपण पाहूच, पण पेशवाईची सुरुवात झाली ती अशी आणि पेशवे बलवान झाले ते त्यांच्या पराक्रमाने आणि मुत्सद्देगिरीने, हे मात्र खरे. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा. जय शंभूराजे.